श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. गुरुपुष्यामृत योग आणि आज दीप अमावस्या आहे, त्यामुळे आजच्या शुभ दिवशी तुम्हाला काही उपाय करायचे आहे. काही गोष्टी केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, समस्या निघून जाण्यासाठी खरंच त्याचा खूप फायदा होईल. आजचा दिवस बघा खूप दुर्मिळ आहे महिलांनो, दादांनो, कारण आज गुरुपुष्यामृत सुद्धा आहे आणि अमावास्या सुद्धा आहे. म्हणजे बघा ही एक सुवर्ण संधी आपल्यासाठी आलेली आहे. असा योग जो आहे तो बऱ्याचदा येत नाही, खूप वर्षांनंतर येतो. तर त्यामुळे आज दर्श अमावस्या असल्यामुळे संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे, ज्यामुळे घरातली नकारात्मकता, करणी, बाधा, वाईट गोष्टी कायमच्या जातील. आणि आज अमावास्या असल्यामुळे, दीप अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी घराच्या दक्षिणेला तुम्हाला एक प्रकारचा दिवा ठेवायचा आहे. कसं काय सगळी माहिती मी देते. बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये ना नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणजे नकारात्मकता, वाईट गोष्टी, करणी, बाधा, इडापिडा या बाहेरचेच लोक आणतात किंवा कोणी काही करतं असं नसतं. आपल्यामुळे सुद्धा नकारात्मकता घरामध्ये येत असते. आपण कधी कधी वाईट विचार करतो, आपल्या मनात पण वाईट विचार येतं, कोणाचं वाईट चिंतलं तर त्याचे निगेटिव्हिटी आपल्या घरात पसरत असते. मग नजर दोष वगैरे या गोष्टी आपल्याकडूनच होत असतात. म्हणून घरामध्ये भांडण तंटे वाईट, बघा घर म्हटलं म्हणजे त्यामध्ये भांडण होणारच आहे. मी असं नाही म्हणू शकत की घरात तुम्ही अजिबात एक शब्द भांडायचा नाही. घरात संसार म्हटला तिथे सुख दुःख, भांडण, अडी हे चालूच असतं. तर त्यामुळे ते भांडण एवढं पण असं विचित्र नको की त्या त्या घरामध्ये रोजचं म्हणजे उठल्यावर काहीतरी शिवीगाळ होतात, दिवस रात्र शिवीगाळ होतात, संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याच्या वेळेस तिथे भांडणं, जोरजोरात आवाज वगैरे होतात, असं व्हायला नको. घरामध्ये वाईट साईड बोलणं नेहमी टाळत जा. आपली वास्तू तथास्तू म्हणत असते, म्हणून आपण जे काही घरामध्ये निगेटिव्ह बोलतो त्याचा परिणाम आपल्यावरच होत असतो. म्हणून आपल्या घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय अमावास्येला आजच्या दिवशी जर तुम्ही केला ना तर त्याचा जास्त लवकर तुम्हाला फायदा होईल. आता बघा, मी नेहमी सांगते, पैसा म्हणजे सुख नसतं. आपलं शरीरसुद्धा सुदृढ राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरामध्ये आजारपण येऊ नये, त्यानंतर कुठल्या अडीअडचणी, दुःख संकट येऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला 6 नंतर हा उपाय करायचा आहे. खूप सोपा आणि अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही एक पणती घ्या किंवा एखादा दिवा असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा 5 अखंड लवंग घ्यायचे आहे, तुटलेल्या वगैरे घेऊ नका. लवंग जे आहे ते माता लक्ष्मीला आकर्षित करतं. यानंतर 3 तुम्हाला वेलदोडे घ्यायचे आहे, म्हणजे इलायची, ठीक आहे. आणि 3 तुम्हाला भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे. भीमसेनी कापूर मी नेहमी सांगत असते कारण त्याचे सायंटिफिकली सुद्धा खूप लाभ आहेत. म्हणून तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका पणतीमध्ये या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. 5 लवंग, 3 वेलदोडे, इलायची आणि 3 भीमसेनी कापूर. तर बघा, साधे कापूर तुम्हाला म्हणजे असतील, हे नसतील भीमसेनी तरी चालेल.
ती वाटी जी आहे तुम्ही देवारासमोर पहिले बसा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, त्याचा धूर थोडासा होऊ द्यायचा आहे आणि कंटिन्यू तुम्ही जप करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मनापासून तुम्ही ते जप करायचा आहे. आणि त्यानंतर त्याचा धूर होऊ द्या, ते सगळ्या घरामध्ये तुम्ही फिरवा. ठीक आहे, व्यवस्थित पकडा एका ताटलीमध्ये की जेणेकरून चटका वगैरे पण लागणार नाही. घरामध्ये सगळ्याकडून फिरवायचं आहे, टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडून ते तुम्हाला फिरवायचं आहे. आणि मन यावेळेस शांत ठेवा, मनामध्ये इतर विचार आणू नका, संपूर्ण लक्ष त्या उपायाकडे, त्या सेवेकडे असू द्या. आणि हे सगळं झाल्यानंतर ते संपल्यानंतर त्याची उरलेली राख जी असेल तर ती तुम्हाला घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. ठीक आहे, ते इकडे तिकडे तुम्हाला सगळीकडे टाकायचं आहे. बघा किती सोपा उपाय आहे, पण हा केल्यामुळे घरातली नकारात्मकता, वाईट बाधा ज्या आहेत त्या दूर जातात. यामुळे आपलं घर पवित्र बनतं, इडापिडा निघून जाते. हा उपाय तुम्ही नेहमी सुद्धा अमावास्या पौर्णिमा दरवेळेस तुम्ही करू शकतात. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, पण नक्की करा. बघा हे उपाय जे आहेत ना ते आपण करतो, छोटेसे उपाय असतात पण त्याचा फायदा आपल्याला कुठे ना कुठे होत असतो. कधी आपल्याला ते लक्षात येतं, कधी लक्षात सुद्धा येत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आज दीप अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी तुम्हाला घराच्या दक्षिणेला न विसरता दिवा लावायचा आहे. कणकेचा तुम्ही साधा दिवा घ्या, त्यामध्ये तेल टाका आणि दिव्याची वात दक्षिणेला करून ठेवायची आहे. आता समजा ही दक्षिण दिशा आहे, मी इकडे ह्या साईडलाच दिवा लावेल, भले तुमचं तिकडे गॅलरी असेल, हॉल असेल, इतर कुठला रूम असेल, बेडरूम असेल तरी पण चालेल, पण दक्षिण दिशेला दक्षिणेकडे वात करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा लावा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, अगदी तुम्हाला साधी तुम्ही किंचित हळद टाका आणि मग तो दिवा करायचा आहे, कणकेचा दिवा. आणि तो पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला लावून त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. पित्र म्हणजे कोण? आपल्या ज्या वरच्या पिढी होऊन गेलेल्या आहेत, जे आज आपल्यामध्ये नाही, आपल्यातले जे मोठे लोक, त्यांना आपण पित्र म्हणून ओळखत असतो. तर त्यांना आपण वेळोवेळी त्यांचं स्मरण करायचं असतं, कारण आज आपण जे काही आहोत ते त्यांच्यामुळे आहोत. म्हणून तुम्हाला पितरांच्या या दिवशी दीप अमावास्येला त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला दिवा लावायचा आहे. ठीक आहे, दक्षिणेला दिवा लावायचा आहे, त्या दिव्याची पूजा करायची आहे. आणि बघा आज अमावास्या असल्यामुळे अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. दक्षिण दिशेला असा दिवा लावल्यामुळे पितरांच्या प्रकाशाची वाट जी आहे ती प्रकाशित होते आणि मग पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि तो दिवा नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाजवळ टाका, म्हणजे किडे मुंग्यांच्या रूपाने तो दिवा जो आहे त्या दिव्याजवळ ते गोळा होतात किडे मुंग्या आणि त्याचे ते कण खाऊन तृप्त होतात. म्हणजे अप्रत्यक्षरित्या हे एक अन्नदान सुद्धा होतं. म्हणून तुम्ही न विसरता दक्षिणेला असा दिवा लावा. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दान करा, जमेल ते दान करा, यथाशक्तीने दान करा, अन्न वस्त्र काहीही दान करा, पण दान अशा शुभ दिवशी केल्यामुळे कित्येक पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. तर बघा आजच्या अशा शुभ दिवशी सांगितलेले उपाय तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. त्याचा तुम्हाला 100% फायदा होईल. माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.